दिवसा घरफोडी करणाऱ्यास मुद्देमालासह 2 तासात अटक. अकोट ग्रामीण पोलिसांची कामगिरी. 25 एप्रिल 2025 रोजी फिर्यादी शुभम तुळशीराम वानखडे, वय 30, राहणार मुंडगाव यांनी रिपोर्ट दिला की ते दिनांक 23 एप्रिल 2025 रोजी फिर्यादीचे घरी आलेले लग्नाचे पाहुणे व त्यांची बहीण तिच्या सासरी निघून गेल्याने फिर्यादी व त्यांच्या पत्नीने कपाटातील सोने व पैसे चेक केले असता त्यांना त्यांचे पत्नीचे कपाटात ठेवलेले 11.130 मिलीग्रॅम सोन्याचे टाप्स व त्यांची चेन असे एकूण 1 लाख रुपये किमतीचे तसेच कपाटात ठेवलेले रोख 25,000 रुपये दिसून आले नाही. नमूद सोने व रोख रक्कम ही दिनांक 18 एप्रिल 2025 रोजी फिर्यादीचे घरचे कपाटाचे कुलूप तोडून चोरून नेले होते. अशा रिपोर्टवरून पोलीस स्टेशनला अपराध नंबर 222/25, कलम 331(3), 305(5), 351(2) BNS प्रमाणे दिनांक 25 एप्रिल 2025 रोजी 1 वाजता गुन्हा दाखल करून तपासात घेतला. सदर गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेणेकामी तपास पथक रवाना करून तपासाचे चक्रे फिरवून गुन्ह्यातील आरोपी साहिल उर्फ गोलू विकास गाडगे, वय 23 यास अवघ्या 2 तासाच्या आत छडा लावून घटनेसंबंधी उकल करून आरोपीस गुन्ह्यासंबंधाने विचारपूस करून गुन्ह्यात गेलेला 11.130 मिलीग्रॅम सोन्याचे टाप्स व नगदी 25,000 रुपयेबाबत आरोपीस विश्वासात घेऊन सदर गुन्ह्यातील गेला माल सोन्याचे टाप चेन एकूण 1 लाख रुपयाचा माल हस्तगत करण्यात आला असून अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंग साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री अभय डोंगरे साहेब, माननीय सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री अनमोल मित्तल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री किशोर जुनघरे, पोलीस उपनिरीक्षक शिवानंद वीर साहेब, police head constable Umeshchandra Solanke, Harish Sonawane, Shivkumar Tomar, police constable Ravi Athawale, Umesh Dutonde, Gopal Jadhav, Shubham Lunge यांनी केली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.